नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. येथे जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज झाड पादुका स्थान सेवा ट्रस्टच्या वतीने गुरुवार दिनांक 21 ते गुरुवार दिनांक 28 पर्यंत सप्ताहाचे आयोजन केले आहे. यावेळी प्रवचन सेवा पुढीलप्रमाणे झाली. हरिभक्त पारायण सागर महाराज पडवळ वेहेरगाव, हरिभक्त पारायण अनिताताई गोरे इंगवले, हरिभक्त पारायण शिवाजी महाराज आगिवले कल्लाट, हरिभक्त पारायण ज्ञानेश्वरीताई वायभट वीर, हरिभक्त पारायण सुखदेव महाराज ठाकर नागथली, हरिभक्त पारायण प्रवीण महाराज केदारी ताजे, तसेच कीर्तन सेवा हरिभक्त पारायण तुषार महाराज दळवी भाजे, हरिभक्त पारायण राजेंद्र महाराज वाघमारे गोंदिया, हरिभक्त पारायण पांडुरंग महाराज शितोळे, हरिभक्त पारायण माऊली महाराज काकडे धाराशिव, हरिभक्त पारायण विशाल महाराज खोले मुक्ताई नगर, हरिभक्त पारायण चांगदेव महाराज काकडे बीड, हरिभक्त पारायण सुभाष महाराज गेठे, हरिभक्त पारायण सुदर्शन महाराज शास्त्री आणि काल्याचे कीर्तन हरिभक्त पारायण महादेव महाराज बोराडे शास्त्री गेवराई. सदर सप्ताह पार पाडण्यासाठी विश्वस्त आणि सप्ताह कमिटीने परिश्रम घेतले. सप्ताहाचा परिसरातील भाविकांनी लाभ घेतला. यावेळी वारकरी, प्रवचनकार, कीर्तनकार, पत्रकार यांचा सन्मान करण्यात आला.
मस्तक हे पायावर वारकरी संतांच्या या उक्तीप्रमाणे गेले 27 वर्ष या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांच्या बीजाचे औचित्य साधून या ठिकाणी गेले 27 वर्ष हा सप्ताह पार पडत आहे आणि यावर्षी 28व्या वर्षात पदार्पण करत असताना या ठिकाणी असलेले संस्थांचे विश्वस्त, त्याचप्रमाणे सप्ताह कमिटीचे सर्व सदस्य आणि सर्व पदाधिकारी यांच्या सर्वांच्या संगनमताने अतिशय चांगला भव्य दिव्य कार्यक्रम या ठिकाणी करण्याचा मानस या ठिकाणी घेतलेला आहे आणि खरोखर कार्यक्रम हा खूप सुंदर या ठिकाणी होत आहे. अतिशय खूप मोठ्या संख्येने भाविक महिला भगिनी या ठिकाणी सहभागी होत आहेत.
जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज पादुका स्थान वाकसई सेवा ट्रस्ट यांच्या वतीने 21 मार्च ते 28 मार्च सप्त्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. बीजेच्या निमित्त सर्व तालुक्यातील भाविक भक्त आणि वारकरी या ठिकाणी उपस्थित राहतात.
नमस्कार. जगद्गुरु संत तुकाराम महाराज पादुकास्थान ट्रस्ट या ट्रस्टच्या माध्यमातून पवित्र अशा या संत तुकाराम महाराजांच्या ठिकाणी अखंड हरिनाम सप्त्याचं दरवर्षी आयोजन केलं जातं. हे आयोजन गेले 28 वर्ष सतत हे कार्य चालू आहे. या माध्यमातून 21 मार्च ते 28 मार्च या काळामध्ये अखंड हरिनाम सप्त्याचं आयोजन केलेलं आहे. सकाळी 4 ते 5 काकड आरती, त्यानंतर गाथा पारायण, नंतर दुपारी 5:30 ते 6:30 प्रवचन आणि 7 ते 9 कीर्तन आणि त्यानंतर उपस्थित सर्व भाविक भक्तांना ट्रस्टच्या वतीने अन्नदानाचा लाभ दिला जातो. अशा या कार्यक्रम या मावळ तालुक्यामध्ये होत असून या ठिकाणाहून दरवर्षी जगद्गुरु संत तुकाराम महाराजांची पालखी इथनं आळंदीला जात असते आणि दर एकादशीला वारकरी इथनं आळंदी देहूची वारी करत असतात. असे या ट्रस्टचा उपक्रम इथे चालू आहे. या ट्रस्टच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात.
जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज पादुका स्थान वाकसई या ठिकाणी बीजेच्या निमित्त अखंड हरिनाम सप्ताहाचं नियोजन करण्यात आलेलं आहे.
रामकृष्ण हरी. लोह एकल्याचा खेळ म्हणून मेळ जमविला. अखंड हरिनाम सप्ताह वाकसई संत तुकाराम पादुकास्थान ट्रस्ट या ठिकाणी आज या आमच्या पंचक्रोशीतील सर्व गावातील दोन दोन चार चार कार्यकर्ते एकत्र येऊन हा अखंड हरिनाम सप्ताह मोठा दिमाखाने साजरा होत आहे आणि यापुढेही त्याची वाटचाल मोठ्या स्वरूपात होणार आहे असं आज या वर्षीच्या नियोजनामधून दिसत आहे स्पष्ट की कुठल्याही हेवेदावे न करता या भागातील सर्व पक्षीय कार्यकर्ते, सर्व मंडळ, भजनी मंडळ सर्व सामावून आज कीर्तनाला बहुसंख्य लोक येत आहे की अशी गर्दी यापूर्वी कधी झाली नव्हती. या 8 दिवसामध्ये प्रचंड गर्दी होत आहे, महिला मंडळाचा प्रचंड प्रतिसाद आहे आणि ट्रस्टच्या वतीने सुविधाही इतक्या चांगल्या पद्धतीची केली आहे की कितीही लोक येऊ द्या, त्यांना अन्नदान मोठ्या प्रमाणात होत आहे आणि रोज वेगवेगळ्या प्रकारचं अन्नदान होत आहे. अशा सप्ताहाला या मी शुभेच्छा देतो. आणि
रामकृष्ण हरी. 28 वर्ष पदार्पण झालेल्या अखंड हरिनाम सप्त्यातील हा जगद्गुरु संत तुकाराम महाराज ट्रस्टच्या वतीने होत असलेला अखंड हरिनाम सप्ताह आणि सप्ताह कमिटीच्या वतीने संपन्न होत असलेला अखंड हरिनाम सप्ताह या सप्ताह कमिटीच्या वतीनं आणि ट्रस्टच्या वतीनं दरवर्षी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अन्नदान, ज्ञानदान आणि या ठिकाणी धार्मिक कार्यक्रम केले जातात. विशेष म्हणजे या ट्रस्टचं कौतुक करण्याची गरज आहे की विनामूल्य या ठिकाणी गोरगरीब जनतेच्या मायबापांच्या मुलांची या ठिकाणी लग्न विधी या ठिकाणी संपन्न होतात. त्याचप्रमाणे रायगड जिल्ह्यातून आलेल्या सर्व पालखींना या ठिकाणी विसवा म्हणून या ठिकाणी सेवा केली जाते. मोफत पाणी असेल या पाण्यात टॉयलेटची सुविधा असेल, अशा चांगल्या प्रकारची सुविधा ट्रस्टच्या वतीने या ठिकाणी केली जाते. आणि या
संत तुकाराम महाराज पादुका स्थान झाड वाकसई या ठिकाणी संत तुकाराम महाराज झाड ट्रस्ट या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आमची संत कमिटी, सर्व वारकरी मंडळी या ठिकाणी दर महिन्याला या ठिकाणी वारकरी दिंडी होऊन आळंदीला जातात. आळंदी, पंढरपूर या ठिकाणी जातात. सर्व वारकरी या ठिकाणी येतात. भाविक लोक कोकणातील, रायगड जिल्ह्यातील, मुंबई या ठिकाणी सर्व लोक येतात, आनंदाने इथं दर्शन घेतात. या ठिकाणी आमच्या ट्रस्टच्या मार्फत गोरगरिबांचे लग्न या ठिकाणी विनामूल्य केली जातात आणि या ठिकाणी सर्व त्यांची सोय, मंडप व्यवस्था आहे, संडास बाथरूमची व्यवस्था आहे, पाणी व्यवस्था आहे, भांडी व्यवस्था आहे, सर्व या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारच्या या गरीब लोकांना या ठिकाणी चांगल्या प्रकारे लग्नाचं कार्य करता येतं. त्यामुळे कुठल्या प्रकारचा जास्त खर्च होत नाही. हा त्यांचा मुख्य हेतू आहे. आणि या ठिकाणी सर्व भाविक लोक येतात आणि आम्ही सर्व ट्रस्टचे लोक या ठिकाणी कायमस्वरूपी या ठिकाणी असतो. गोरगरिबांना इथं अन्नदान दिलं जातं आणि
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.